आणि चांदीच्या ताटात जेव्हा जेवायची वेळ येते तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या संघर्ष केलेल्या कार्यकर्त्याला काहीच मिळत नाही. हे बाहेरून सगळे आलेच ताटावर बसतात. हा कुठला न्याय? हा पहिला मुद्दा. देवो भव. त्याच्यामुळे पाहुण्यांचं स्वागत झालंच पाहिजे. आणि जे आम्ही अदृश्य शक्तीवाले नाही, आम्ही संविधान बचाव आणि आम्ही संविधानाची ताकद आणि आमचं राजकारण आणि समाजकारण हे फक्त संविधानच केंद्रबिंदू ठेवून आहे. त्याच्यामुळे त्यांनी जरूर यावं त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी, त्यांच्या मीटिंग, त्याच्यात गैर काय? एका सशक्त लोकशाहीमध्ये एक दिलदार विरोधकही असलाच पाहिजे. हे आमच्यावर झालेले कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत.
ते गेल्या दौऱ्यात आले त्यावेळेस त्यांनी थेट पवार साहेबांना म्हटलं की पवार साहेबांना रोखायचे महाराष्ट्रामध्ये, अं, मराठवाडा असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, दोन्ही ठिकाणी गेल्यानंतर.
ते ते तेवढंच नाही म्हणाले, ते असं म्हणाले जे तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की शरद पवारांना रोका, उद्धवजींना रोका आणि वेळ पडली तर sharad pawar आणि उद्धवजींचे पक्ष फोडा, कार्यकर्ते फोडा, काही करा पण सत्तेमध्ये या. गंमत मला वाटते की भारतीय जनता पक्ष हा किती मोठा पक्ष आहे, जुना पण पक्ष आहे. त्यांना आजही त्यांच्या पक्षात टॅलेंट दिसत नाही. ज्या कार्यकर्त्यांनी सतरंजा उचलल्या, खुर्च्या उचलल्या, संघर्ष केला, ते भारतीय पक्ष जनता पक्षाचे ओरिजिनल कार्यकर्ते ज्यांनी खरंच संघर्ष केला ते कुठे गेले? मग त्यांना का न्याय मिळत नाहीये? सारखं उद्धवजी आणि शरद पवारांचेच कार्यकर्ते फोडायचे, त्यांना पक्षात घ्यायचं आणि चांदीच्या ताटात जेव्हा जेवायची वेळ येते तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या संघर्ष केलेल्या कार्यकर्त्याला काहीच मिळत नाही. हे बाहेरून सगळे आलेच ताटावर बसतात. हा कुठला न्याय? हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, याचा अर्थ त्यांनी ज्यांना घेतलं तिथे काही टॅलेंटची कमतरता आहे का? कारण का त्यांच्याही पक्षात किंवा मित्र पक्षात वारंवार त्यांना sharad pawar आणि उद्धवजींचेच पक्ष घेऊन जर ताकद वाढवायची असेल तर हेच त्याच्यात म्हणजे हा एक प्रश्न येतोच ना मनात. आणि एक आहे, ते पक्ष कितीही फोडतील, ते कार्यकर्त्यांना त्रास देतील, ice, income tax, C B I, E D लावतील, पण महाराष्ट्राची जनता ही स्वाभिमानीपणे आणि इमानदारपणे, त्याच्यामुळे ह्यांनी कितीही असलं खटाटोप केला तरी फार काही त्यांना यश मिळेल असं मला तरी वाटत नाही.